संजय राऊत यांनी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आज नागपुरात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन केलंय. नागपुरात व्हेरायटी चौकात महिला पदाधिकारी यांनी एकत्र येत आंदोलन केलंय. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार हल्लाबोल चढवला. तर संजय राऊत आम्हाला ज्ञान पाजळू नका, रोजचा भोंगा बंद करा अशा घोषणा दिल्या गेल्या. यावेळी बॅनरवर चप्पल मारत संताप व्यक्त केला आणि महिलांचा सन्मान राखा असाही इशारा आंदोलनकर्त्या महिलांनी दिलाय.
साहेबांचा विजय असो. एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो. बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. नीम का पत्ता कड़वा है, संजय राउत कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, संजय राउत पत्ता कड़वा है, संजय राउत कड़वा है.
हात वरती करा.
नीम का पत्ता कड़वा है, संजय राउत कड़वा है. या संजय राऊतचे करायचे काय? खाली डोक्यावरती पाय. या संजय राऊतचे करायचे काय?
हात वरती करा.
डोक्यावरती पाय. या संजय राऊतचे करायचे काय? खाली डोक्यावरती पाय. मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. नीम का पत्ता का है? संजय राऊत कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, संजय राऊत कड़वा है. मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. मुर्दाबाद. राऊतचे करायचे काय?
बोलते ऐसा ही.
संजय राऊतचे करायचे काय? खाली डोक्यावरती पाय. मुर्दाबाद मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद.
अरे मधात नको जाऊ.
संजय राऊत हाय हाय.
अरे तुम
उबाठा गटाचे संजय राऊत हा रोज सकाळी उठून याचा फक्त नुसता गटार, आपण म्हणतो ते गटार नाली असं याचं तोंड आहे आणि हा सकाळी उठल्यापासून रोज याची पोपटपंची सुरू होते. आपण बघितलं आहे का हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी घडवलेला आहे. त्यांच्या नजरेमध्ये महिलांची जी अं, आदर होता, सन्मान होता, तो आपण अख्ख्या सर्व महाराष्ट्रातील आणि दे- देशातील जनतेने अनुभवलेला आहे. इतिहास सांगतो की महिलांचा हा सन्मान राखला पाहिजे आणि तोच उबाठा गटातील संजय राऊत हा हरामखोर आमच्या नीलमताई गोरेवर अपशब्द, निर्लज्ज आणि असं अं, त्यांना लाजा वाटत नाही असे हे महिलांच्या संबंधित बोलतात. आपण बघितलं आहे की संजय राऊत यांनी महिलावर बोलायच्या आधी स्वतःकडे बघावं, कारण एक क्लिप मध्ये व्हायरल झाली होती आणि त्या महिलेचा जो मानसिक शा- शारीरिक छळ झाला त्याच्यामध्ये या संजय राऊतनी त्या महिलेला कोणत्या शब्दात वापर केला आहे या अख्ख्या जनतेने आणि सर्व मीडियाने, सर्व महाराष्ट्राने पाहिलंय. तेव्हा संजय राऊत, तुम्ही आम्हाला ज्ञान पाजू नका. लक्षात ठेवा, ही बाळासाहेबांची शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अ, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार आणि हिंदुत्व घेऊन चालणारी शिवसेना आहे आणि आम्ही हा महिलांचा अपमान कदापि सहन करणार नाही.
आमची हीच मागणी आहे की आपल्या मराठी साहित्य संमेलनामध्ये नीलमताईंनी जो तिथे पत्रकार पत्रकार यांनी विचारलेल्या प्रश्नावर जे उत्तर दिलं की हे कुठलेही पद देताना किंवा तिकीट वाटप करताना मर्सिडीज दिल्या जातात, तर आपण बघितलं आहे की नीलमताई या सुज्ञ अशा आमच्या नेत्या आहेत, त्यांना माहिती आहे की कुठल्या व्यासपीठावर काय बोलायचं आहे आणि त्यांनी सुद्धा मर्सिडीज दिल्या नसल्या तरी त्यांनी अनुभवले आहे, कारण त्या जुन्या शिवसैनिक आहे, कित्येक वर्ष त्या तिथे वावरल्या आहे. त्यामुळे नीलमताई यांनी जे त्यांच्याविषयी जे वक्तव्य केलं ते अगदी शंभर टक्के योग्य आहे. मला असं वाटते की संजय राऊत आपण थोडस स्वतःकडे बघावं आणि हे तुमचा जो रोजचा वाजणारा भोंगा आहे तो बंद करावा. अख्ख्या महाराष्ट्राने तुमचा भोंगा बंद केलाय तरी तुम्हाला कुठलीही लाज लज्जा शरम राहिलेली नाही. याच्यानंतर आमच्या कुठल्याही महिलाच्या अशा वक्तव्यावर जर आपण असं वक्तव्य केलं तर आम्ही तुम्हाला जोडे मारल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, ही एकनाथ शिंदे साहेबांनी आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी घडवलेली शिवसेना आहे.
नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ खासदार संजय राऊत यांच्या विरोधात आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या आदेशानं मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या टीव्ही सेंटर चौकात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेचे महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत माता तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे व्यवस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्रीच म्हणणार, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना जय महाराष्ट्र. आमचे मध्यचे आमदार सुद्धा प्रदीप जयस्वाल यांना पण जय महाराष्ट्र. आज जी घटना घडली आहे राऊत राऊत संजय राऊत कडून ती निंदनीय आहे, कारण महिलावर आरोप करणे हे चुकीचे आहे. पहिल्या पहिल्यांदा त्यांना त्या पक्षात होते तेव्हा चांगलं लागलं ना, आता पक्ष बदलला की त्यांना वाईट वाटलं, कारण राऊत साहेबांनी पूर्ण शिवसेनेला बदनाम करण्याचं काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे मी आता आमचा जो महिला आघाडीतर्फे कार्यक्रम आहे जोडे मारो, तर ते त्याच्यासाठी मी पूर्ण संजय राऊतचा जोडे मारो आंदोलन हे निषेध करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा शिवसेना छत्रपती संभाजीनगर मध्यच्या वतीनं आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, युवा नेतृत्व ऋषी भैया जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं महिला आघाडी, शिवसेना सर्वांच्या वतीनं आज या संजय राऊतचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या संजय राऊतने महिलांविषयी एवढं निर्लज्ज असा शब्द वापरून महिलांचा अपमान केलेला आहे, या राजकारणामध्ये बोलत असताना त्या साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हे ताईंना एक प्रश्न विचारण्यात आला. राजकारणाविषयीचा प्रश्न असल्यामुळं राजकारणातला तो विषय काही लोकांच्या विषयी घडतो म्हणून त्या पद्धतीनं नीलमताई गोऱ्हे बोलल्या, परंतु यांनी वैयक्तिक दृष्टीने घेता नीलमताईंना निर्लज्ज असा शब्द वापरलेला आहे. या संजय राऊतचं डोकं काय आता ठिकाणावर राहिलेलं नाही, कारण सत्ता हातातून गेले, पूर्ण पदाधिकारी हातातून जात आहेत, याचं डोकं ठिकाणावर राहिलेलं नाहीये आणि म्हणून बेछूटपणे कोणालाही बोलण्याचं काम या संजय राऊतच्या माध्यमातून होत आहे. आणि असा घाण शब्द याला माता बहिणी नाहीत का असा प्रश्न महिलांना पडलेला की हा अशा पद्धतीने वेळोवेळी वेगवेगळे शब्द वापरतो, म्हणून या संजय राऊतला लवकरात लवकर दवाखान्यात नेऊन येड्याच्या हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज करावा एवढीच विनंती आम्ही या ठिकाणी करतो. जय महाराष्ट्र. राजू अहिरे, शिवसेना उपशहर प्रमुख.
पुण्यात एकामागून एक महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत. आपण म्हणतो पुणे तिथे काय उणे, पण आता पुणे तिथे गुन्हेच अशी म्हणायची वेळ आली. पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरणात मंत्री रोहिणी खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्यामध्ये स्वारगेटला घडलेली घटना ही अतिशय संतापजनक होती. आपण म्हणतो ना, पुणे तिथे काय उणे, शेवटी आता पुणे तिथे गुन्हेच गुन्हे म्हणायची वेळ आपल्यावरती आलेली आहे. कारण एकामागून एक महिला अत्याचाराच्या घटना ह्या पुण्यामध्ये समोर येताना आपल्याला दिसत आहेत. या घटनेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत की दोन दोनदा बस डेपो मॅनेजरकडून पोलीस यंत्रणेला हे कळवण्यात आलेलं होतं की आम्हाला पोलीस यंत्रणा वाढवून मिळावी, तरी देखील का पोलिसांकडून ह्या घटनेबाबतीमध्ये दुर्लक्ष झालं, त्यांनी पोलीस संरक्षण का देण्यात आलं नाही, ह्याही गोष्टींचं उत्तर देणं आता पोलीस यंत्रणेला बंधनकारक आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा या पुण्याच्याच आहेत. माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की ह्या बाबतीमध्ये पोलिसांनी जो दुर्लक्षितपणा दाखवलेला आहे त्यासाठी त्या पोलिसांवरती ज्या जे दोषी पोलीस असतील त्यांच्यावरती कारवाईची मागणी करणार का, त्यांना निलंबित करण्यासाठीचं पत्र त्या देणार का, का फक्त नावापुरतं आणि दिखाव्यापुरतं एक बाईट दिलं की जबाबदारीतून मुक्ती घेऊन परत आपल्या पक्ष संघटनेच्या कामाकडे त्या लागतील. कारण महिला सुरक्षितता ही पुण्यामध्ये आज चिंतेचा विषय आहे आणि अशा वेळेस पोलीस यंत्रणेचं जे दुर्लक्ष आपल्याला बघायला मिळतंय ते अतिशय खेदजनक आहे. आणि जे जबाबदार ह्या घटनेला जबाबदार पोलीस असतील, ज्यांच्याकडून दुर्लक्ष झालंय, त्यांच्यावरती तात्काळ कारवाई सरकारने केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कारण दोन दोनदा पत्र दिल्यानंतरही जर पोलीस यंत्रणा या घटनेकडे लक्ष देत नाही आणि तिथे पोलीस संरक्षण जर दिलं असतं तर कदाचित ही घटना झाली नसती. त्याच्यामुळे पोलीस या घटनेला जबाबदार आहेत. या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी. जो बलात्कारी आहे, ज्याने ही घृणास्पद घटना केली आहे, त्यातला या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन लवकरात लवकर ही या घटनेमध्ये त्याला शिक्षा व्हावी ही आमची अपेक्षा आहे. माझी सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर या घटनेमध्ये त्यांनी कारवाई तर करावीच, पण पोलीस यंत्रणेमध्ये जे जे लोक इथे दोषी सापडतील त्यांना लवकर तात्काळ निलंबित करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा आपण फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात असं होईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर कारवाई करणं अपेक्षित आहे.